सतत 3 दिवस मुसळधार पाऊस सुरू असल्याने मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजल्यापासून कुंडलिका व महिसदरा नद्या धोक्याच्या पातळीवर पोहोचल्या. नदीकाठच्या गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असून गोवे गावाकडे जाणारा मार्ग पाण्याखाली गेल्याने या गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. यामुळे सर्व भात शेती जलमय झाली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. तुफान पावसामुळे महिसदरा नदीचे पाणी रस्त्यावर आल्याने गोवे गावाकडे जाण्याचा मार्ग बंद झाला. पुराचे पाणी गावातील आदिवासीवाडी, बौद्धवाडी, रस्त्यालगतची दुकाने तसेच काही घरात शिरल्याने मोठे नुकसान झाले. नुकतीच भात लावणी पूर्ण झाल्यानंतर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाच होता. त्यात आता सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या आशा उद्ध्वस्त झाल्या आहेत. पुरामुळे कामावर जाणाऱ्या कामगारांची मोठी गैरसोय झाली असून अनेकांना घरी परतावे लागले. शाळा व महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसेच नागरिकांनी घराबाहेर पडू नये, सुरक्षित ठिकाणी राहावे असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय.
Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.